नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि बकासूरने आत्ताच MI केसरी मैदान गाजवलं, एक नंबर केला होता. परंतु मित्रांनो, त्या मैदानात सर्जाच्या पायाला थोडी दुखापत झाली होती सेमीला, तरीसुद्धा त्या मैदानात फायनलला बकासूरसोबत पळून MI केसरी मैदान चांगलंच गाजवलं होतं ते या दोन वाघाने. आणि मित्रांनो, आत्ता सर्जाचं पुढचं नियोजन कसं आहे ही सर्वांना आपल्याला आतुरता असतेच. सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार हेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, येथे 31 जानेवारीला दोन भव्य दिव्य मैदान आहेत. पहिलं मैदान तुम्ही बघताय महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, 5,09,000चं मैदान आटपाडी येथे होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात सर्जा दिसेल की नाही, तर या मैदानात मित्रांनो आपल्याला सर्जा दिसणार नाही. तर नक्की कोणत्या मैदानात 31 तारखेला सर्जा पळणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर येथे 31 तारखेला संभाजीनगर येथे युवासेना जिल्हा प्रमुख उत्तर नगर जिल्हा नीरज भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान भरवण्यात आलं आहे. आणि या मैदानाचं पहिलं बक्षीस तुम्ही बघताय 350 CCची बुलेट बाईक आहे. हे सुद्धा एक भव्य दिव्य मैदान आहे. ठिकाण आहे हॉटेल श्री दत्त दिगंबर समोर देवगड फाटा, तालुका नेवासा या ठिकाणी मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. आणि या मैदानात सर्जा 100% पळणार आहे अशी अपडेट आली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्जाचा पायरा कोण असेल याबद्दल काहीच अपडेट नाही, ते आपल्याला मला वाटतं डायरेक्ट 31 तारखेलाच समजेल. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला 100% सर्जा दिसेल. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.